हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर तुम्हाला हा जो blouse दिसतोय तर ह्या ब्लाऊजचा गोठ जो आहे म्हणजेच पायपिंग आपण कशी बनवलेली आहे अगदी परफेक्टमध्ये, आणि पुढचा गळा जो आहे तो पंचकोनी गळा आहे आणि ही पायपिंग जी आहे ना म्हणजे अजिबात पलटी पडत नाही. आणि इथे बघा हा जो गोल्डन कलर दिसतोय ना ह्याला तंतोतंत मॅच परफेक्ट मॅच होणारी अशी आपण ही गोटची पट्टी बनवलेली आहे. तुम्ही जर का ह्या पद्धतीने काम केलं ना तर कस्टमर तुमच्यापासून कुठेही जाणार नाही. अगदी तुम्ही कुठे जंगलात जरी राहायला गेले तरी तुम्हाला शोधित येणार, जसा की माझा अनुभव आहे. तर कसा वाटतोय हा गोट? तर तुम्हाला जर का हा गोट शिकायचा आहे तर व्हिडिओ स्किप न करता लगेच बघायचा आहे. तुम्हाला मी हा गोट कसा बनवलेला आहे ते दाखवणार आहे लगेचच. हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आणि पलटी जर का पडत असेल म्हणजेच गोट, तर हा तयार blouse आपण केलेला आहे. आणि इकडे बघा हा जो कपडा आहे ना तर हा कपडा जो आहे तो मार्केटला इझी मिळतो. तर जसे हे काठ असतात ना, आता copper, silver, golden, rose gold असे भरपूर सारे मार्केटला कपडे अवेलेबल आहेत. तर तुम्ही आणायचा आहे हा कपडा. आता कस्टमरने आपल्याला काहीसुद्धा सांगितलेलं नाही ब्लाऊजच्या बाबतीत, आपल्या मनाने आपल्याला करायचं आहे. तर तुम्ही जर का तुमच्या मनाने ह्याला अगदी परफेक्ट असा गोट बनवून जर का दिला ना तर हंड्रेड पर्सेंट एकशे एक टक्का तुमचा कस्टमर जे आहे ते वाढणार आहे. तर इथं बघा अशा पद्धतीने हा बरोबर सव्वा इंचाची ही पट्टी कट करून घ्यायची आहे. मी जशी कट करते ना त्या पद्धतीने कट करून घ्यायची आहे. आणि तुमचा गोट पलटी पडण्याचा प्रॉब्लेम चुटकी सरशी दूर होईल. हा व्हिडिओ लास्टपर्यंत जर का तुम्ही बघितला ना तर तुम्हाला गोट कसा बनवायचा ते लगेच लक्षात येणार आहे. तर जेवढा पाहिजे तेवढा आपल्याला इथे हा कपडा घ्यायचा आहे, जेणेकरून आहे ना याला जॉईंट येणार नाही ना. अशा पद्धतीने कपडा आपण घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तर इथं बघा एवढा तुकडा मी घेतला आहे आणि अजून थोडासा तुकडा आपल्याला लागणार आहे, तर तो इकडच्या साईडने मी घेते. अगोदर कपडा सरळ करून घ्यायचा आणि नंतर हे बघा मी जशी घेते ना तर बरोबर कपडा तिरपा ठेवायचा आहे आणि त्या पद्धतीने आपण हे तुकडा कट करून घ्यायचा आहे. आता इथं बघा तर कपडा घेताना आपण तिरप्यात कट केला त्याच्यामुळे हा स्ट्रेच होतोय बघा, ताणतोय ह्या पद्धतीने. तर गोट बनवण्याच्या दोन ते तीन पद्धती आहेत आणि प्रत्येक पद्धतीमध्ये आपला गोट अजिबात पलटी पडत नाही मैत्रिणींनो. तर ही पद्धत एकदा तुम्ही ट्राय करून बघा. आता इकडे बघा हा जो कपडा आहे याचं हा तिरपं टोक आहे ते ह्या साईडला आहे, तर ह्या कपड्याचं टोक आहे ना ह्या साईडला करायचं आहे, विरुद्ध दिशेला करायचं आहे. आणि हे असं एकावरती एक ठेवून घ्यायचं आहे. हे बघा मी जसं घेते ना ह्या पद्धतीने, आणि ह्याला आहे ना टीप मारून घ्यायची आहे.
डबल टिप मारून घ्या लगेच. तर हे बघा टिप मारून आपली झालेली आहे. तर एवढी मोठी पट्टी जी आहे ती आपली तयार झालेली आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, इथे ना एक्स्ट्राचा थोडासा कपडा हा कट करायचा आणि इथे ना ह्याला या पद्धतीने असं नख मारून घ्यायचं आहे. बघा तुम्ही जर का ही पद्धत ट्राय केली तर तुमचे कस्टमर कुठे जाणार नाही आहे. गोटवरती सगळं ब्लाऊजचं काम जे आहे ते अवलंब अवलंबून असतं. तर आता एका साईडला आपण याला टीप मारून घेऊ. तयार झाल्यानंतर इथे आय आणि हुकची जी पट्टी आहे ती एकाला एक मॅच करून बघायची आहे. तर आपली बरोबर एक सारखी आलेली आहे बघा इथे. आणि आपल्याला सुरुवात करायची आहे आता गोट बनवायला. तर इकडे बघा इथे अर्धा इंचाने मी फोल्ड केलेलं आहे आणि इकडे अशी सुरुवात करायची आहे. अतिशय सोपी पद्धत, तुम्ही नवीन जर का शिकत असणार तरीसुद्धा तुम्हाला हा गोट बनवता येईल. आता मी इथं काय केलेलं आहे की इथं माझा थोडासा पंचकोनी गळा मी घेतलेला आहे. तर इथे जाग्यावरती मी सुई फिरवलेली बघा, म्हणजे कपडा फिरवलेला आहे. सुई जी आहे ती कपड्याच्या आतच इथे ठेवायची, कपडा फिरवून घ्यायचा आहे आणि परत एकदा स्टार्ट करायचा आहे. एकसारखं मार्जिन अगदी व्यवस्थित असं. त्याच्यानंतर इथे बघा इथे एक बोट शोल्डरच्या बाजूला आणि इकडे जेव्हा आपण येतो ना तिथे हा थोडासा खेचून घ्यायचा आहे हा वरचा कपडा फक्त, आणि परत आपलं रेग्युलर. नंतर अजिबात कपडा खेचायचा नाही, कुठलाच कपडा खेचायचा नाही बघा. अगदी हलक्या हाताने टिप मारत चालायचं आहे. आतला म्हणजे ब्लाऊजचा कपडा किंवा गोटचा कपडा अजिबात ओढायचा नाही आहे, फक्त शोल्डरच्या तिथं किंचितसा कपड्याला म्हणजे गोटच्या कपड्याला ताण द्यायचा आहे बस. तर परत आपण इथं कॉर्नरवरती आलेलो आहोत आणि इथे सुई आत टाकली आणि असा कपडा फिरवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा परत एकदा सुरुवात केली आणि इथं शेवट आपण इकडे कट करून घेणार आहोत बघा. तर इथं मी कट केलं आणि आतमध्ये याची फोल्डिंग करून घेतलेली आहे, फोल्ड केलेलं आहे इथं. तर पट्टी झाली आहे आपली लावून. आता इथे आपल्याला नॉचेस द्यायचे आहेत, जिथं आपण कॉर्नर होता ना पंचकोनी गळ्याचा तिथे नॉचेस द्यायचे आहेत.
त्याच्यानंतर या साईडला सुद्धा नॉच देऊन घ्यायचा आहे. थोडासा कपडा एक्स्ट्रा असेल ना तर तो कटसुद्धा करून टाकायचा आहे. तर इथे बघा थोडासा एक्स्ट्रा आहे तर तो कट करायचा आहे. कुठे blouse शिवताना धागे निघालेले असतील, हे बघा इथे निघालेले धागे, तर ते सुद्धा आपण कट करून घेऊ. जास्तीचा कपडा जो असेल तो कट करायचा आहे. बस हे असा मी जसा कट करते ना तसा, हे बघा ही पद्धत खूप सोपी पद्धत आहे. अगदी नवीनही शिकत असतील ना तरीसुद्धा तुम्हाला हा फायद्यात पडणार आहे. माझ्या ज्या कारागीर आहेत ना काही काही त्यांना अजूनही गोट जमत नाही, पंधरा पंधरा वर्ष झालेले आहेत, पण गोटमुळं blouse आहे ना कस्टमर नाराज होतं. तर हे बघा आपण सगळं कट केलेलं आहे. हे असे कट करून घ्यायचे आहे, छोटे छोटे तुकडे निघतात. त्याच्यानंतर इथे बघा आता आपण सुरुवात करत आहोत. तर ही खूप मेन गोष्ट आहे, म्हणजे हीच मेन ट्रिक आहे. तर हे जे मधलं कपडा आहे ना हा हा असा आत इकडच्या साईडला करायचा नाही, तर हा बरोबर ह्या गोटच्या आत जाऊन इथे कवर करून घ्यायचा आहे आपल्याला बघा. ठीक आहे, आणि पाहिजे तसा जाड बारीक तुम्ही गोट मग बनवू शकता. तर बघा आता आपण सुरुवात करूया. तर मी सुरुवात केलेली आहे. तर बोटाच्या साहाय्याने ना ह्या पद्धतीने गोट असा बनवत चालायचा आहे. खूप मस्त गोट तयार होतो. इथे आपला झालेला आहे परफेक्ट गोट तयार. हे बघा पायपिंग आपली अगदी व्यवस्थित, साईड फिटिंग पण तुम्ही बघू शकता. तर ह्या खूप कमी मापाचा blouse आहे हा. हे बघा पंचकोनी गळा आहे, बॅक साईड पण बघू शकता तुम्ही, इथली आतली फिनिशिंग पण बघू शकता. हे बघा, आणि जवळून दाखवते मी तुम्हाला कसा तयार झालेला आहे बघा हा गोट. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ, पायपिंग करण्याची पद्धत कशी वाटली नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे चॅनलला.
तर अशा पद्धतीने जर का तुम्ही काम केलं ना तर तुमचं कस्टमर कुठेसुद्धा जात नाही मैत्रिणींनो. हे बघा, चला भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.